कासेवाडी या ठिकाणी बसस्टॉपजवळ जिल्हाधिकारी यांच्या आदेशाचे उल्लंघन केल्याप्रकरणी आष्टी पोलीस ठाण्यामध्ये नऊ जणांच्या विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटना दिनांक एकोणीस पाच दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेदहा वाजता घडली आहे. म्हणून या प्रकरणी एकोणीस पाच दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजून एकोणीस मिनिटांनी गुन्हा दाखल करण्यात आला अशी माहिती आज सोमवार दिनांक वीस मे रोजी दुपारी तीन वाजता माध्यमांना दिली आहे. आष्टी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या कासेवाडी येथील बसस्टॉपजवळ या ठिकाणी इस्मांनी बेकायदेशीररित्या जमाव जमून जोरदारपणे घोषणा देऊन शिवीगाळ करत गावामध्ये भीतीचे वातावरण निर्माण करून जिल्हाधिकारी बीड यांच्याकडील जमावबंदीच्या आदेशाचे उल्लंघन केले. म्हणून या प्रकरणी फिर्यादी बब्रुवान अभिवान वाणी वय तेहतीस वर्ष, नेमणूक आष्टी पोलीस ठाणे यांच्या फिर्यादीवरून रोहिदास पवार, बंटी गायकवाड, भाऊसाहेब गौतम पवार, चंद्रकांत हराळ, कृष्णा काळे, किरण हराळ, हर्षद जगताप, दीपक पवार तसेच धीरज काळे अशा एकूण नऊ जणांच्या विरोधात आष्टी पोलीस ठाण्यामध्ये कलम एकशे त्रेचाळीस भादवी सहकलम एकशे पस्तीस महाराष्ट्र पोलीस कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक शिंदे हे करत आहेत.